2 दिवसापूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेकडून दिला जाणारा भारतासाठीचा 2 कोटी डॉलर्सचा निधी थांबवला होता. एलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखालील DOGE यांनी हा निर्णय पहिल्यांदा घेतला आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी डॉजच्या निर्णयाचं समर्थन केलं. समर्थन करताना डोनाल्ड ट्रम्प म्हणाले होते की आम्ही भारताला 2 कोटी डॉलर्स का देत आहोत? त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, ते जगातील सर्वाधिक कर वसुली करणाऱ्या देशामध्ये आहेत आणि त्यांचा व्यापार करही खूप जास्त आहे. मी भारताचा आणि त्यांच्या पंतप्रधानांचा आदर करतो, पण मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून 2 कोटी डॉलर का द्यायचे असा प्रश्न ट्रम्प यांनी उपस्थित केलेला होता. त्याच्यानंतर तेवढंच विधान करून थांबतील ते डोनाल्ड ट्रम्प कसले? एका जाहीर सभेमध्ये बोलताना ते म्हणालेत की जो बायडन यांच्या कार्यकाळामध्ये भारतातील मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून आणि निवडणूक प्रक्रिया मजबूत व्हावी म्हणून दिला गेलेला सुमारे 182 कोटी रुपयांचा निधी कुणीतरी दुसरंच निवडून यावं म्हणून दिला जात होता. हा एक गंभीर आरोप त्यांनी केल्यानं आंतरराष्ट्रीय राजकारण आणि भारतातील राजकीय वर्तुळात सुद्धा खळबळ उडाल्याचं आपण पाहिलेलं आहे. सत्ताधारी भाजपला आयता मुद्दा मिळाला आणि त्यांनी काँग्रेसवरती विदेशी निधीचा भारतातील निवडणुका प्रभावित करण्यासाठी वापर केल्याचा आरोप केलेला आहे. या सर्व आरोप प्रत्यारोपात USAIDच्या माजी भारतातील संचालिका veena reddy या सुद्धा चर्चेमध्ये आलेल्या आहेत. तसंच इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या एका वृत्तानुसार, त्यांच्या रिपोर्टनुसार ज्या फंडविषयी ट्रम्प बोलत आहेत तो फंड भारताला नाही तर बांगलादेशला दिला गेलेला आहे. काय आहे संपूर्ण विषय ते समजून घेऊयात. नेमके आरोप काय आहेत, आरोपांवरती उत्तर काय आहे, या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे, veena reddy कोण आहेत, त्यांचा रोल काय होता, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिका दौऱ्यावरून वापस आल्यानंतर एलॉन मस्क यांनी भारताला दिला जाणारा 182 कोटी रुपयांचा निधी रद्द केला होता. मस्क यांच्या नेतृत्वाखाली डॉजने हा निर्णय घेतला होता. डॉजने एक यादी जाहीर केली होती, याच्यामध्ये त्यांच्या विभागानं 15 प्रकारच्या कार्यक्रमांसाठी दिले जाणारे निधी किंवा एड जी आहे ती रद्द केलेली होती. याच्यापैकी एक कार्यक्रम म्हणजे जगभरातील निवडणूक प्रक्रिया मजबूत करणं, ज्यासाठी 4200 कोटी रुपयांचा निधी दिला जात होता आणि या निधीमध्ये भारताचा वाटा 182 कोटी रुपये अर्थातच 2 कोटी डॉलर्स इतका होता. भाजपचे नेते अमित मालवीय यांनी डॉजच्या निर्णयावरती प्रतिक्रिया देताना अमेरिकेकडून उल्लेख केल्या गेलेल्या भारतीय निवडणुकीत 182 कोटी रुपयांच्या निधीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांनी म्हटलंय, मतदारांची संख्या वाढवण्यासाठी 182 कोटी रुपये हा देशाच्या निवडणूक प्रक्रियेत स्पष्टपणे बाह्य हस्तक्षेप आहे. या निधीचा फायदा कोणाला होईल? अर्थात याचा फायदा सत्ताधारी भाजप पक्षाला होणार नाही. दुसऱ्या एका पोस्टमध्ये अमित मालवीय यांनी काँग्रेस पक्ष आणि जॉर्ज सोरोसवर भारतीय निवडणुकीमध्ये हस्तक्षेप केल्याचा आरोप केलेला आहे. मालवीय यांनी सोरोस यांचे वर्णन गांधी कुटुंबियांचे एक सुप्रसिद्ध सहकारी असं केलेलं आहे. मालवीय यांनी एक्सवरती लिहिलेलं आहे की 2012मध्ये SY Qureshi यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आयोगानं International Foundation for Electoral System IFES यांच्यासोबत एक मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग साईन केलेलं होतं. आता ही जी संस्था आहे ही सोरोसच्या ओपन सोसायटी फाउंडेशनशी संबंधित आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने USAIDकडून आर्थिक मदत मिळते. आता अमित मालवीय यांनी जे आरोप केलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी 2012 सालचा उल्लेख केलेला आहे. आता 2012 साली त्यावेळेस तत्कालीन निवडणूक आयुक्त होते SY Qureshi. SY Qureshi म्हणाले, 2012मध्ये मी निवडणूक आयुक्त असताना एका अमेरिकन एजन्सीनं भारतात मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी लाखो डॉलर्सचा निधी दिलेला होता. या मीडिया रिपोर्टमध्ये किंचितही तथ्य नाही. ते म्हणतात की 2012मध्ये जेव्हा मी मुख्य निवडणूक आयुक्त होतो तेव्हा IFES सोबत एक सामंजस्य करार अर्थात मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग साईन झालेलं होतं. निवडणूक आयोगानं इतर अनेक एजन्सी आणि निवडणूक व्यवस्थापन संस्थांसोबत असेच करार केलेले होते. इच्छुक देशांना निवडणूक आयोगाच्या प्रशिक्षण आणि संशोधन केंद्रात म्हणजेच Indian Institute of Democracy and Election Management IIIDEM येथे प्रशिक्षण देता यावं यासाठी हा करार करण्यात आलेला होता. आता या मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंगमध्ये स्पष्टपणे नमूद केलेले आहे की कोणत्याही पक्षावर कोणत्याही प्रकारची आर्थिक किंवा कायदेशीर जबाबदारी राहणार नाही. कोणत्याही प्रकारची संदिग्धता राहू नये म्हणून ही अट दोन वेगवेगळ्या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. या सामंजस्य कराराबाबत पैशाचा कोणताही उल्लेख पूर्णपणे खोटा आहे हे त्यांनी स्पष्ट केले. थोडक्यात अमित मालवीय यांनी जे काही आरोप केलेले आहेत किंवा त्यांनी जे काही एक्सवरती पोस्ट केलेले आहेत त्याचं त्यांनी खंडन केलेले आहे. 2 दिवसापूर्वी हे सर्व झाल्यानंतर अमेरिकेतील मियामी शहरामध्ये झालेल्या सौदी सरकारच्या फ्युचर इन्व्हेस्टमेंट इनिशिएटिव्ह इथल्या एका परिषदेमध्ये बोलताना ट्रम्प यांनी जो बायडन यांच्यावरती एक आरोप केला आणि ते म्हणाले की बायडन यांची योजना अशी होती की भारतातील निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींव्यतिरिक्त दुसऱ्या एखाद्या नेत्याला जिंकवावं. यासोबतच ते म्हणतात, आम्ही भारत सरकारला याबद्दल अधिक माहिती देऊ. आता त्यांनी केलेल्या आरोपानुसार अमेरिकेतून आलेले पैसे हे स्वयंसेवी संस्था, नागरिक समाज गट आणि मतदार जागरूकतेसाठी सहभागी असलेल्या राजकीय पक्षांना देण्यात आले. त्यांची नावं सार्वजनिक केली गेलेली नाहीयेत. या पैशाचा वापर रॅली, घरोघरी जाऊन प्रचार करणं, यासोबतच वेगवेगळे वर्कशॉप आयोजित करणं यासाठी केला गेला आणि काही भागामध्ये मतदान वाढवण्यासाठी सुद्धा पैसे खर्च करण्यात आलेले आहेत. या आरोपांवरती अधिक माहिती घेतली इंडियन एक्सप्रेसने. त्यांनी दिलेल्या रिपोर्टनुसार $21 million was sanction in 2022 for Bangladesh, not India. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प ज्या पैशांचा उल्लेख करतायत, ज्या 21 मिलियन डॉलरचा ते उल्लेख करता आहेत, तो पैसा भारताला नाही तर बांगलादेशला सँक्शन करण्यात आलेला होता. त्याच्यातील 13.4 मिलियन डॉलर हे ऑलरेडी डिस्बर्स करून झालेले आहेत आणि ते बांगलादेशमध्ये खर्च करून सुद्धा झालेले आहेत. 2024मध्ये बांगलादेशमध्ये जे सत्तांतर झालं, शेख हसीना यांना त्यांचा देश सोडून जे दुसऱ्या देशामध्ये आश्रय घ्यावा लागलेला आहे, त्याच्यामध्ये जे काही मोठं आंदोलन झालं, तिथली जनता रस्त्यावरती उतरली, या सर्वांसाठी हा पैसा खर्च केला गेलेला होता. आता हा फार महत्त्वाचा असा अहवाल त्यांनी समोर आणलेला आहे. Consortium for Election and Political Process Strengthening अर्थात CEPPS या वॉशिंग्टन DCमधील एका संघटनेच्या माध्यमातून हा जो निधी आहे तो डिस्बर्स करण्यात आलेला होता. अमेरिकेमधल्याच तिथल्या गव्हर्नमेंटच्या नोंदीनुसार भारतात 2008 सालापासून USAIDनं आर्थिक मदत केलेला CEPPS या नावाचा कोणताही प्रकल्प राबवण्यात आलेला नाही. USAIDकडून CEPPSला मंजूर झालेल्या 2.1 कोटी डॉलर्सची फक्त एकमेव नोंद जी आहे ती बांगलादेशमध्ये जो त्यांनी प्रोजेक्ट राबवला त्याच्यासाठीची आहे आणि त्याच्यासाठीचा त्यांचा ऑफिशियल नंबर आहे 72038822LA00001 आणि ही नोंद आहे जुलै 2022 मधली. पैसे त्यांनी दिले गेलेले आहेत ते फॉर अमार वोट अमार या प्रोजेक्टसाठी आणि हा बांगलादेशमधला प्रोजेक्ट आहे अमार वोट अमार. नोव्हेंबर 2022मध्ये आता हा जो USAIDकडून जो पैसा दिला जात होता, जी ग्रँट दिली जात होती, त्याचं त्यांनी नवीन नाव ठेवलेलं आहे ते म्हणजे नागरिक प्रोग्राम. नागरिक NAGORIK, जे बांगलादेशमध्ये नागरिक असं म्हणतात त्याला नागरिक प्रोग्राम असं म्हणून त्यांनी त्याचं नाव बदललेलं आहे. शेख हसीना यांची सत्ता उलथवून टाकल्यानंतर जे काही पोस्ट व्हायरल झाले होते त्याच्यामधली एक पोस्ट तुम्हाला सांगतो. All these were possible with the generous support and partnership from the IFES and USAID Bangladesh under the hashtag Nagorik program हे स्पष्टपणे लिहिलेलं आहे. थोडक्यात इंडियन एक्सप्रेसच्या रिपोर्टनुसार ट्रम्प करत असलेले आरोप हे बांगलादेशच्या विषयी आहेत, भारताविषयी नाहीत. ट्रम्प यांच्या आरोपांना काँग्रेसचे महासचिव जयराम रमेश यांनी बिनबुडाचं म्हटलेलं आहे. त्यांनी केंद्र सरकारकडून USAIDकडून भारतातील सर्व सरकारी आणि बिगर सरकारी संस्थांना जी काही मदत मिळालेली आहे त्या संदर्भात श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी अशी मागणी केलेली आहे. तर भाजपच्या IT सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यापूर्वीच भारतातील निवडणुकीमध्ये विदेशी हस्तक्षेप होईल असा इशारा दिला होता असं म्हटलेलं आहे. त्यांनी राहुल गांधींवरती अमेरिका आणि ब्रिटनमध्ये भारतविरोधी प्रचार केल्याचा सुद्धा आरोप केलेला आहे. थोडक्यात हे राजकीय आरोप प्रत्यारोप येणाऱ्या काळामध्ये सुद्धा होत राहणार आहेत. शेवटचा मुद्दा आहे ते म्हणजे या विषयावरून चर्चेत आलेल्या veena reddy नेमक्या कोण आहेत. आंध्र प्रदेशमध्ये जन्मलेल्या Veena Reddy Columbia University School of लॉमधून त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. नंतरच्या काळामध्ये त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्या कॉर्पोरेट ॲटर्नी झाल्या आणि त्याच्यानंतर त्या USAIDमध्ये सामील झालेल्या आहेत. 5 ऑगस्ट 2021 ते 17 जुलै 2024 पर्यंत त्या USAIDच्या भारतीय कार्यालयातल्या मिशन डायरेक्टर होत्या. 2022मध्ये भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांनी एक पोस्ट केलेली होती एक्सवरती. त्याच्यामध्ये त्यांच्या आजोबांनी भारत छोडो आंदोलनामध्ये भाग घेतलेला होता आणि परिणामी त्यांना तुरुंगवास भोगावा लागला होता असं स्पष्ट केलेलं होतं. स्वातंत्र्यासाठी उभे राहिलेल्या अनेक शूर आत्म्यांच्या वारशानं मी प्रेरित झाले आहे असं त्यांच्या पोस्टचा एकूण रोख होता. त्यांच्या कार्यकाळामध्ये भारतामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट राबवले गेले, त्याच्यासाठी USAIDकडून मदत झालेली आहे. ऊर्जा मंत्रालय, नीती आयोग, राष्ट्रीय ऊर्जा प्रशिक्षण संस्था, power sector skill council, green national skill development, आदिवासी व्यवहार मंत्रालय, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, अटल इनोव्हेशन याच्या अंतर्गत नवीन करार याच्यासाठी वेगवेगळे अनुदान दिलेले कार्यक्रम USAIDकडून राबवण्यात आलेले आहेत. नोव्हेंबर 2023मध्ये त्या तत्कालीन शहरी गृहनिर्माण मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी आयोजित केलेल्या जागतिक शौचालय दिन कार्यक्रमामध्ये वक्त्यासुद्धा होत्या. आता या वीणा ज्या आहेत, veena reddy यांच्यावरती महेश जेठमलानी यांनी एक पोस्ट लिहिलेली आहे. ते म्हणतात की veena reddy यांना 2021मध्ये USAIDच्या भारतीय मिशनचं प्रमुख म्हणून भारतामध्ये पाठवण्यात आलं होतं. 2024च्या लोकसभा निवडणुकानंतर कदाचित त्यांचं मतदानाचं मिशन पूर्ण झालेलं असेल, त्याच्यानंतर त्या अमेरिकेमध्ये परतल्या. परंतु खेदाची गोष्ट ही आहे की येथील तपास यंत्रणांनी त्यांना प्रश्न विचारले नाहीत की मतदानाच्या कामकाजामध्ये लागू करण्यासाठी हे पैसे कुणाला दिले गेले होते. आता याच्यामध्ये थेट आरोप केलेला आहे की या veena reddy ज्या आहेत या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गाने हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करत होता. आता हे आरोप करण्यामागचं प्रमुख कारण असं आहे की USAID याच्यामुळे veena reddy भारतामध्ये होत्या, पण लोकसभा निवडणुकीच्या एका महिन्यानंतर 17 जुलै 2024मध्ये त्या पुन्हा अमेरिकेमध्ये गेल्या. त्यांच्या लोकसभा निवडणुकीनंतर लगेचच अमेरिकेला जाण्याबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. येत्या काळामध्ये ट्रम्प भारताला या संदर्भात अधिक माहिती देणार आहेत. काय माहिती देतात हे आपल्याला समजेलच, पण ते किती खात्रीशीर माहिती देतात याच्यावरती भारतातलं पुढील राजकारण अवलंबून असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणतीही परकीय शक्ती भारतीय निवडणुकांमध्ये हस्तक्षेप करू शकते का याच्याविषयी तुमचं काय मत आहे हेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.